नमस्कार, मी कविता. कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मधल्या वेळच्या भुकेसाठी किंवा लहान मुलांना आवडेल अशी दिवाळीच्या फराळामध्ये झटपट आणि कुरकुरीत होणारी बटर चकली रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बटर चकली बनवण्यासाठी मी तीन वाटी तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आपल्याला आता चकलीचं पीठ बागवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवलेली. त्याच्यामध्ये आता ज्या वाटीच्या मापाने आपण तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीच्या मापाने आपण तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी आता हे गरम व्हायला देऊयात. हे बघा, एक चमचा मी कलौंजी घेतलेली आहे. तुमच्या जर कलौंजी नसेल तर तुम्ही काळे तीळ टाकला तरी चालेल. आणि अर्धा चमचा मी जिरं घेत आहे. जरासा हिंग घेतलेला आहे. हिंगामुळे चव खूप छान येते चकलीला. चवीपुरतं मीठ टाकू. पाणी हलकंसं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हिंग, कलौंजी आणि जिरं घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ ते टाकून घेतलेलं आहे आणि पाणी उकळायला द्यायचं आहे. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये दोन चमचे बटर टाकायचं आहे. मीठ टाकते वेळी मिठाचं प्रमाण थोडं कमीच टाकायचं, कारण आपण अमूल बटर वापरलेलं आहे. हे बघा, पाणी व्यवस्थित उकळलं की त्याच्यामध्ये आता हे पीठ सर्व एकदम टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे बटर टाकायचं आहे. पीठ टाकायच्या आधी तुम्ही बटर टाका दोन चमचे, अमूल बटर जो रेग्युलर असतो तो. मी लाईट गेलेली तेवढ्याच, त्यामुळे मी बटर टाकायला विसरली, आता टाकते. आणि पीठ सगळं आतमध्ये एकदम टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित लाटण्याने किंवा चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. पिठामध्ये व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. पीठ टाकल्यावरती गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवायची आहे आणि चमच्याच्या किंवा लाटण्याच्या साहाय्याने पीठ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ व्यवस्थित भागून घेतल्यावरती गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून वाफेवरती ठेवायचं आहे पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटांनी मी एका परातीमध्ये भागून घेतलेलं पीठ काढून घेतलेलं आहे. ते हलकंसं थंड व्हायला द्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळूहळू मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी असं शिंपडून घ्यायचं आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, आतमध्ये गुठळ्या राहता नाही. हे बघा, चकलीचं पीठ मस्त असं मऊसूत मळून घेतलेलं आहे. पीठ मळून घेतल्यावरती पुन्हा एकदा एक चमचा बटर टाकून मळून घ्यायचं आहे. तीन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आपण, त्यासाठी तीन टेबलस्पून एवढा बटर लागतो. चकलीच्या पिठामध्ये बटर टाकल्यावरती आता व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊया बटर. अशा पद्धतीने अगदी मऊसूत असं पीठ मळून तयार आहे. आता आपल्याला चकल्या बनवायला घ्यायचं आहे. चकलीच्या साच्यामध्ये जेवढं पीठ राहणार तेवढं थोडं थोडं घेऊन असं मळून घ्यायचं आहे. आता मी हा चकलीचा साचा घेतलेला आहे, त्याला आतून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता चकलीचं पीठ भरून घेऊयात साच्यामध्ये. अशा पद्धतीने पीठ व्यवस्थित दाबून भरायचं आहे आणि चकलीचा साचा वरचं झाकण व्यवस्थित बंद करून घ्यायचं. इकडे मी सिल्वर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती आता ही चकल्या बनवून घेणार आहे. हे बघा, साच्याने अशा प्रकारे एका दिशेने गोल गोल फिरवून चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता काटे म्हणजे त्या कडा आहेत, त्या किती छान येत आहेत चकलीला. तुम्हाला जेवढ्या साईजच्या छोट्या मोठ्या चकल्या करायच्या आहेत तेवढ्या साईजच्या करून घ्यायच्या आहेत आणि शेवटचं टोक आपण त्याचं व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, चकलीच्या साच्यातून किती मस्त अशा चकल्या पडतायत बघा, अशा तुटत पण नाहीयेत. इकडे मी चकल्या तळण्यासाठी तेल गरम करत ठेवलेलं. चकल्या तळताना तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित गरम असायला पाहिजे. एकदा तेल गरम झालं व्यवस्थित की मीडियम फ्लेम करायची आहे. आता चकल्या तेलामध्ये सोडून घेऊ.
चकल्या बघा हाताने आतमध्ये सोडताना अलगद उचलून टाकतो तरी पण ते सुटत नाहीयेत. चकल्या सोडल्यानंतर थोडेसे बुडबुडे कमी झाल्यानंतरच चकल्या पलटायच्या आहेत. हे बघा बुडबुडे थोडेसे कमी झालेले आहेत. आता चकल्या आपण परतून घेऊ आणि दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. हे बघा चकल्या तळून झालेल्या आहेत, तेलाचे बुडबुडे पण कमी झालेले आहेत. आता तेल गाळून चकल्या काढून घेऊ एका भांड्यामध्ये आणि चकल्या तळताना मीडियम फ्लेमवरतीच तळायच्या आहेत. हे बघा मस्त अशा चकल्या बनवून तयार आहेत. बघा कलर बघा किती छान आलाय. अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व चकल्या पण बनवून तळून घेणार आहे. मस्त अशी कुरकुरीत मधल्या वेळेच्या भुकेसाठी किंवा लहान मुलाला आवडेल अशी दिवाळी स्पेशल झटपट आणि कुरकुरीत बटर चकली आपली बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.